ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. सहजतेने भोगण्याची तरतूद मात्र निश्चितपणे करतात, भोगाची तीव्रता कमी करतात.
मध्ये. आणि त्यानंतर त्यांनी आपला जंगलामध्ये तपश्चर्या आपली केली आहे बारा वर्षापर्यंत. आणि त्यानंतर जे प्रगट झाले बाबुळगावमध्ये आणि तिथून त्यांचा जो प्रवास सुरू झाला लोकांची सेवा करण्याचा, तर तो अद्यावधी सुरू होता. दोन हजार तीनमध्ये महाराजांनी देह देह ठेवला, त्या दिवशी ते एकशे चौदा वर्षाचे होते. आणि दरवर्षी इथे bagapur आश्रममध्ये चार कार्यक्रम साजरे केले जातात. त्यामध्ये सर्वात मोठा कार्यक्रम आहे महाशिवरात्रीचा, त्यानंतर आहे गुरुपौर्णिमेचा आणि त्यानंतर आहे वाढदिवसाचा आणि पुण्यतिथीचा. महाशिवरात्रीला जवळपास चार पाच लाख लोक इथे उप भक्तमंडळी उपस्थित राहतात. गुरुपौर्णिमेचाही कार्यक्रम खूप महत्त्वाचा आहे. दुरून दुरून इथे भक्त येतात. आजही guru purnima आहे, त्यानिमित्ताने इथं महाप्रसादाचं आयोजन झालं होतं, ब भजनांचं आयोजन झालं होतं, कीर्तनाचं आयोजन झालं होतं आणि दुरून दुरून भक्त मंडळी इथं येऊन दर्शन घेऊन निघा निघत आहे आता.
आणि महाराजांचं सर्वात आवडतं जे कार्य होतं ते एक तर गोरक्षण होतं आणि अन्नदान होतं. तर म्हणून अन्नदान इथं सतत नियमित सुरूच असते आणि गोसेवाही सुद्धा इथे ऐंशी वर्षापासून इथे सुरू आहे.
ही गोसेवेमध्ये आपण अपंगाची अपंग प्राण्यांची आवर्जून सेवा
आणि आपल्या इथे गोरक्षणमध्ये कसं आहे, दूध दूध दुभत्याचं आपण कार्य करत नाही आहे. इथं ज्या भाकड गायी आहे, जसं महाराजांनी त्यावेळेस भाकड गायी विकत घ्यायचे, जे कसायाकडे जात होत्या, तर त्या गायींना इथे आणून त्यांचं संगोपन करून त्यांना शेवटपर्यंत पोसत होते. तर असं महाराजांचं एक कार्य होतं. आणि महाराजांनी भक्तांच्या ज्या समस्या होत्या, त्यांचे जे दुःख होते ते हेरून त्यांचे दुःख त्यांनी बरे केलेले आहे. आणि महाराजांच्या पोथीमध्येही त्यांच्या एकवीस अध्यायामध्ये बऱ्याचशा चमत्काराचा ज्याला आपण म्हणू त्याचा उल्लेख केलेलाच आहे.
आणि ते महाराजांचं वाक्य
आणि महाराजांचं कसं होतं की ते आत्मज्ञानी होते.
देवस्थानावर आहे महाशिव आज guru purnima आहे.
कोणतेही भक्त समोर आले की त्यांना ते भक्त न सांगता त्यांच्या ज्या व्याधी होत्या त्यांच्या सगळ्या गोष्टी महाराज न विचारता पूर्णपणे त्यांना सांगायचे आणि ते भक्त मग तिथे महाराजांशी जोडू लागले. तेव्हापासून अद्यापि ते भक्तांचं इथं कार्य सुरू आहे. आणि आमच्या संस्थांच्या वतीनं मी गंगाधर बावणे ट्रस्टी मी सांगू इच्छितो की प्रत्येक भक्तांनी संत खपती महाराज संस्थानला भेट द्यावी, तिथल्या गोरक्षणला भेट द्यावी. आणि जसं महाराजांनी प्रत्येक भक्तांचं दुःख दूर केलं आहे, तसं आजही महाराज साक्षात उपलब्ध आहे आणि भक्तांची इथं ज्या समस्या आहे ते दूर करता येत आहे. त्याचा प्रत्येक प्रत्येक भक्तांना येत आहे.